तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या उद्याच्या म्हणजे 26 जूनच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की प्रतापला महिपतचं प्रचंड टेन्शन आलं आहे. आता नक्की झालं काय? तर मित्रांनो, झालं काय असतं, पनवेलमध्ये एक बिझनेस एक्सपो असतं आणि त्याचं इन्व्हिटेशन येतं प्रताप सुभेदार आणि फॅमिलीला. प्रताप हे सगळं पूर्णाला सांगत असतो आणि पूर्णाही त्याला विचारते की हे इन्व्हिटेशन अजून कुणाकुणाला गेलं आहे. मग प्रताप ते लिस्ट चेक करतो, तर त्यात नाव असतं महिपत शिकरेचं पण, कारण महिपत शिकरे एक बिल्डर आहे आणि त्याला पण ते इन्व्हिटेशन गेलं असतं. मग महिपतचं नाव ऐकून पूर्णाई आणि प्रताप थोडे काळजीत पडतात. मात्र सायली प्रतापला म्हणते, बाबा आपण एक काम करूया, आपण सहकुटुंब जाऊया. म्हणजे आपण जर सहकुटुंब गेलो तर महिपत तुमच्या आसपास फिरकू पण शकणार नाही. आता मित्रांनो, महिपत तुम्हाला माहिती आहे कसं आहे, तो खूपच डेंजर आहे आणि प्रतापला एकदा त्याने अडकवलं पण होतं. आता उद्याच्या भागात नक्की काय होतं हे जाणण्यासाठी आपला उद्याचा भाग पूर्ण बघावा लागेल. तर उद्याचा भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.